प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही डीके सामाजिक संस्थेतर्फे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होणार असून तयारी जोरात सुरू आहे.
डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे येत्या तीस तारखेला सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सामाजिक बांधिलकी जोपासण्यासह समाज ऋण फेडण्याच्या दृष्टीनं डीके संस्थेचे सातत्यानं प्रयत्न असतात. दरम्यान काडादी प्रशालेच्या मैदानावर सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होणार आहे. भव्य शामियाना उभारण्यात येणार असून मंडपाचं पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी संस्थापक दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे, धीरजकुमार माने, कामगार नेते शशिकांत शिरसट, संजय माने आदींची उपस्थिती होती. दरम्यान धीरजकुमार माने यांनी विवाह सोहळ्यासंदर्भात अधिक माहिती दिली.
यावर्षी सालाबादप्रमाणे डी के मागासवर्गीय बुद्धी सामाजिक संस्थेच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा सर्वधर्मीय सामुदायिक सोहळा तीस मे रोजी अण्णाप्पा गाडादी प्रशाला या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्यानिमित्तानं आज आम्ही सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्याला जे आमचं मंडप डेकोरेशन जे असतं त्याची सुरुवात आजपासून करण्यात आली आहे. त्याचं शुभारंभ आज आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण भूमियोद्धा दसरथराव कसबे यांच्या मार्गदर्शनाच्या प्रेरणेमधून नियोजित वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी तीस मे रोजी अण्णाप्पा गाडादी प्रशाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. संध्याकाळी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी हा रेशीमगाठी या ठिकाणी मांडण्यात येणार आहे. तर सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून तुमचा आशीर्वाद नियोजित जोडप्यांना द्यायचा आहे अशी मी सर्वांना विनंती करतो.
याप्रसंगी कुमार मोरे, प्रज्वल माने, सोनबा वाघमारे, निरंजन बारशिंगे, खंडू वाघमारे, कुणाल मोरे, वसंत माने, अमोल ठोंबरे आदींची उपस्थिती होती.